नमस्कार, swami samarth anubhuti या चॅनलमध्ये आपलं स्वामीमय असं स्वागत आहे. तर एका ताईचा मी अनुभव आज शेअर करणार आहे. त्यांनी त्यांच्या मुलासाठी प्रदीप दादांकडून सेवा घेतली होती की म्हणजे त्या ताई म्हणतात, दादा मला माझ्या मुलाबद्दल अनुभव शेअर करायचा आहे. प्रदीप दादांना कोटी कोटी प्रणाम आणि स्वामी समर्थ महाराजांना साष्टांग दंडवत. स्वामी समर्थ महाराजांचे कसे आभार मानू आणि प्रदीप दादांचे कसे आभार मानू शब्दात वर्णन करू शकत नाही. तर त्या ताई म्हणतात, तीन जानेवारीला त्याला अचानक थंडी वाजून आली आणि खूप ताप आला. म्हणजे एवढी थंडी पडली की ताप अगदी डोक्यात गेला गेला की तो लगेच बेशुद्ध पडला. ताप खूप असल्यामुळे त्याला झटके यायला लागले. आम्ही त्याला चार पाच चार पाच जण धरून ॲम्ब्युलन्समध्ये लि ॲम्ब्युलन्समध्ये नेलं होतं आणि तो अजिबात शुद्धीत नव्हता. तरी तरी पण तो महाराजांचा जप पण पण तो महाराजांचा जप केला आम्ही आणि जप करत होतो ते त्याच्या कानावर पडले. म्हणजे त्याला ॲम्ब्युलन्समध्ये टाकलेलं होतं आणि ताईंचा हा जप चालूच होता. ॲम्ब्युलन्समध्ये ॲम्ब्युलन्स टाकले टाकल्याच्या नंतर पण त्यांचा जप चालूच होता की ते जेणेकरून म्हणजे स्वामींचा जप केलेला ते त्यांच्या मुलाच्या कानावर पडेल असं. त्याला जेव्हा सकाळी विचारलं तर त्याला काहीच आठवत नव्हतं. म्हणजे आम्हाला इतकं नवल वाटलं, महाराजांनी आम्हाला खरंच प्रचिती दिली. महाराज आहे श्री स्वामी समर्थ महाराज. काही चुकलं असेल तर क्षमा करावी आणि सर्व स्वामी भक्तांना श्री स्वामी समर्थ. बघा, ह्या ताईंचा अनुभव छोटा आहे पण बेशुद्ध पडलं आणि त्या मुलांना त्या मुलाला काहीच म्हणजे काहीच समजत नव्हतं. पण त्या क्षणाला आपल्याला खूप भीती वाटते, खूप घाबरल्यासारखं वाटतं की आता काय करावं, कसं वाटेल, म्हणजे काय होईल नेमकं, एवढ्यापर्यंत आपली काळजी जाते. तेव्हा फक्त आणि फक्त आपले स्वामी महाराज आपल्याला आठवतात. त्या क्षणाला ह्या ताईने प्रदीपदादांकडून सेवा घेतली आणि त्यांनी सेवा पूर्ण केली ती. तर त्या ताईंचा अनुभव सांगताना त्या ताई म्हटलेल्या की म्हणजे ताप एवढा पूर्ण गेला होता, एवढा भरला होता की तो अक्षरशः बेशुद्ध पडला. बेशुद्ध पडल्यावर त्याला काहीच कळेना की काय झालंय. चार पाच जणांनी त्याला धरून ॲम्ब्युलन्समध्ये झोपवलं होतं. म्हणजे इतक्यापर्यंत त्याचा ताप डोक्यात गेला होता. म्हणजे किती किती मोठा अनुभव आहे हा की जेव्हा पूर्ण बेशुद्ध पडतो, म्हणजे आपलं छोटं मल छोटं मूल असो किंवा मोठं मूल असो, आपल्याला काळजी वाटतेच. तसंच ह्या ताईंच्या बाबतीत झालं. त्यांचा मुलगा पूर्ण बेशुद्ध पडलेला होता. त्या मुलगा काहीच बोलत नव्हता आणि जास्त ताप येणं म्हणजे खूप मोस्ट खूप मोठी गोष्ट झाली, कारण तापीच्या पोटी काही पण आजार होतात, काही पण आजार होतात आणि एकदा ताप जर डोक्यात गेला तर जगण्याची पण लक्षणं कमी असतात. त्याच्यामुळे त्या ताई पण खूप घाबरल्या आणि त्यांनी लगेच प्रदीपदादांची सेवा करायला सुरुवात केली आणि दुसऱ्या दिवशी हॉस्पिटलमध्ये हॉस्पिटलमध्ये त्या मुलाला ॲडमिट केलं आणि दुसऱ्या दिवशी पाहिलं, सकाळी उठून त्या मुलाला जाग आली तर तो मुलगा पूर्ण बोलायला लागलेला होता.
तर त्यांना नवल वाटलं, त्या ताईंना पण नवल वाटलं की हे कसं काय शक्य झालं. त्या मुलाला रात्रीचं काहीच म्हणजे काय, तो कसा बेशुद्ध पडला, तर काय त्याचं काय दुखत होतं हे त्याला काहीच आठवत नव्हतं. पण ही प्रचिती फक्त आणि फक्त स्वामी महाराजांनी दिलेली होती. ही प्रचिती स्वामी महाराजांमुळे आलेली. म्हणजे स्वामी आहेत आपल्यासोबत याची प्र याची प्रचिती आपल्याला पदोपदी येत असते. ते फक्त ओळखण्याची, ते स्वामींचे संकेत ओळखण्या ओळखण्याची शक्ती आपल्यात असली पाहिजे. हा छोटासा अनुभव तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.